शाळा सोडल्याचा दाखला घेण्यासाठी आलेल्या विद्यार्थ्यालाच शिक्षकांनी बेदम मारहाण केली. संतापजनक बातमी आहे. लातूरच्या अहमदपूर तालुक्यातील महात्मा फुले शाळेतील हा संतापजनक प्रकार आपल्याला बघायला मिळतोय. दाखल्याच्या फीवरून वाद झाला अशी प्राथमिक माहिती आपल्यापर्यंत पोहोचते. दृश्यांमध्ये आपण बघतोय की या शिक्षकांची मुजोरी कशा प्रकारे वाढलेली आहे. या शिक्षकांनी विद्यार्थ्याला मारहाण केली आहे, ती देखील 3 ते 4 शिक्षकांनी. दरम्यान आता यांना शिक्षक म्हणायचं की गुंड, शिक्षकांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली जाते आहे.
विद्यार्थ्याला अधिकारी विचारा.
त्यांना फक्त आपली चूक काही बी नव्हती, फक्त टीसी मागा तुम्ही ऑन the call होतो. एक सेकंड सर, मी VS bank जिल्हा अध्यक्ष आहे.
विद्यार्थ्याला अधिकारी विचारा.
त्यांना फक्त आपली चूक काही बी नव्हती, फक्त टीसी मागा तुम्ही ऑन the call होतो.
एकंदरीत आपण पाहू शकतोय कशा प्रकारे या 4 ते 5 शिक्षकांनी मिळून एका विद्यार्थ्याला मारहाण केलेली आहे. निश्चितच ही बातमी अतिशय मोठी आणि महत्त्वाची आपल्याला म्हणावी लागणार आहे. हे शिक्षक आहेत की गुंड हा सवाल उपस्थित करणारी ही घटना आहे. या संदर्भात अधिकचे अपडेट आमचे प्रतिनिधी संदीप भोसले यांच्याकडून घेऊयात. संदीप, आपण या ठिकाणी पाहू शकतोय शिक्षकांकडून अशा प्रकारची मुजोरी बघायला मिळते. नेमकं काय घडलं होतं, का मारहाण झाली आहे, सविस्तर माहिती.
अतिशय धक्कादायक प्रकार म्हणावा लागेल. खरं म्हणजे आज गुरुपौर्णिमा आहे आणि जे विद्येचं ज्ञान देणारे शिक्षक आहेत त्यांनीच मारहाण केली आहे. लातूरच्या अहमदपूरमध्ये ही घटना घडली आहे. अहमदपूरमधील महात्मा फुले उच्च माध्यमिक विद्यालय जे आहे या ठिकाणी विद्यार्थी टीसीचा दाखला काढण्या गेला होता. मात्र त्याच्याकडनं जी फीस होती ती फीसची मागणी केली आणि या फीसच्या मागणीची विद्यार्थ्याकडनं पावती मागितली आणि त्यामुळे मुख्याध्यापकांनी विद्यार्थ्यांमध्ये वाद झाला आणि याच वादामध्ये शिक्षकांनी विद्यार्थ्याला मारहाण केल्याची घटना जी आहे समोर आली आणि या प्रकरणी अहमदपूर पोलीस ठाण्यामध्ये 4 शिक्षकांविरुद्ध गुन्हा देखील दाखल झाला आहे.
निश्चितच धन्यवाद दिलेल्या सर्व सविस्तर अपडेटसाठी. तर आपण पाहू शकतो या ठिकाणी 4 शिक्षकांवर आता गुन्हा दाखल झालेला आहे. निश्चितच ही कारवाई होणं अतिशय गरजेचं होतं, अतिशय महत्त्वाचं होतं. अशा प्रकारे विद्यार्थ्यांना मारहाण करणं हे चुकीचंच आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.